नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा Sarika Fashion या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता अशा लेसच्या खूप साड्या निघालेल्या आहेत बघा. अशी लेस असलेल्या ब्लाऊजवरही आपण किती छान बाही डिझाईन तयार करू शकतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा अस्तरचा कपडा आहे, तर याच्यात मी आता बाही कट करून दाखवणार आहे बघा. तर अशी ही डबल घडी टाकून घ्यायची आहे. बाही लांबी आहे 4 इंच, त्यात 1 इंच मिळून मी 5 इंच घेणार आहे बघा. बाही लांबी 4 इंच आहे, त्यात 1 इंच मी जास्त घेतलेला आहे. समोरच्या बाजूला अर्धा इंच आणि बघा शिवणात जाणार आहे अर्धा इंच. बाही घडी टाकायची आहे 8 इंचावर. खालच्या साईडनेही बरोबर माप टाकून घ्यायचं आहे आणि अशी एक रेष ओढून घ्यायची आहे सरळमध्ये. तर याच्यामधून आता इथं खाली काय करायचं आहे बघा, खालच्या साईडला 2.5 इंच घ्यायचं आहे. 2.5 इंच घेऊन इथं आता दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आहे बघा 4.75 दंडघेर आहे, त्या 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि इथून खालून वरी 1.5 इंच घ्यायचं आहे. जिथं आपण 2.5 इंच माप टाकलेलं होतं तिथून 1.5 इंच वरी घ्यायचं आहे आणि बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. मी इथं फक्त पाठीमागचाच आकार देणार आहे आणि बाही जोडते वेळेस पुन्हा आपल्याला समोरचा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने या बाहीचं माप टाकून घ्यायचं आहे. बाहीचं माप टाकते वेळेस ही व्यवस्थित माप टाकून घ्यायचं आहे बघा. मी बाही तयार बाही 4 इंच होती, तर त्यात मी 1 इंच जास्त घेतलेला आहे आणि बाही घडी घेतलेली आहे 8 इंच. तर इथं बाही कट करून घेतलेली आहे. आता इथं करायचं आहे आपल्याला डिझाईन. तर बघा कशा पद्धतीने डिझाईनचं माप इथं टाकायचं आहे. तर डिझाईनसाठी लांबी घेतलेली आहे 3 इंच, बाहीच्या सेंटरला लांबी घेतलेली आहे 3 इंच आणि रुंदीला मी रुंदी घेणार आहे 2 इंच. बघा बघा 2 इंच मी रुंदी घेतलेली आहे आणि लांबी 3 इंच घेऊन असा एक त्रिकोण तयार केलेला आहे बघा इथं. तर हीच आता दुसऱ्या बाजूला पण उठवून घ्यायचं आहे असे सेम याच पद्धतीने बघा. असं केल्याच्या नंतर खाली दोन्ही साईडला सेम माप येणार आहे. तर असा एक त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे बघा. बाहीवर मी खडून इथं माप टाकून घेतलेलं आहे बघा. तर आता ही अशी लेस मी समोरच्या बाजूने लावणार आहे. तर इथं मेन फॅब्रिकवर बाही कट करून घ्यायची आहे. तर अगोदर हा कपडा कट करून घ्यायचा आहे, एकदम सरळमध्ये कट करून घेऊन पुन्हा बाही कट करून घ्यायची आहे बघा. तर समोरचा कपडा हा खालीवरी आहे म्हणून मी सरळ करून घेतलेला आहे इथं. तर अशी बाही ठेवायची आहे इथं आणि बरोबर कपडा कट करून घ्यायचा आहे बाहीसाठी.
तर अशा पद्धतीने हा कपडा इथं व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. जर बाहीला कपडा कमी पडत असेल तर त्याला जोड द्यायचा आहे बघा. इथं मेन फॅब्रिक खाली ठेवलेलं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून समोरचा जास्त असलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर इथं आता समोरच्या बाजूला मी अर्धा इंच अंतरावर शिलाई टाकणार आहे बघा. अर्धा इंच अंतरावर शिलाई मारून घेतलेली आहे समोरच्या बाजूनी. तर आता इथं काय करायचं आहे, जिथं त्रिकोण तयार केलेला आहे बरोबर त्याच्यावर शिवून घ्यायचं आहे, जशास तसं शिवून घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने इथं व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. जिथं मी माप टाकलेलं होतं तिथूनच शिवून घेतलेलं आहे. तर त्याच्या साईडने आता थोडासा कपडा सोडून कट करून घ्यायचा आहे आणि त्याला कडेने छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि जिथं कोन आलेला आहे त्या ठिकाणीही कट करायचं आहे. म्हणजे बाही सवाशी केल्यानंतर त्या ठिकाणी गुढी पडणार नाही. तर अशा पद्धतीने इथंही त्रिकोण शिवून झाल्याच्यानंतर समोरच्या बाजूनेही शिवून झाल्याच्यानंतर बाहीला सवाशी करून घ्यायचं आहे बघा. तर उलट बाजूवर शिवून घेतलेलं होतं, तर आता याला सवाशी करून घ्यायचं आहे. तर हाताने असं व्यवस्थित सवाशी करून घ्यायची आहे बाही ही. तर बाही सवाशी झाल्याच्यानंतर इथं काय करायचं आहे, आता आपल्याला अगोदर समोरच्या बाजूनी शिवून घ्यायचं आहे बघा. एकदम कडेने टिप मारायची आहे. कपडा हाताने व्यवस्थित करायचा आहे, तिथं गुड्या पडणार नाहीत याचीही काळजी घ्यायची आहे आणि एकदम कडेने टीप मारून घ्यायची आहे. तर असं व्यवस्थित बघा, कपडा खाली वरी होईल याचीही काळजी घ्यायची आहे. बाही शिवते वेळेस खूप काळजी घ्यायची असते आपल्याला. तर अगोदर इथं मी हा जो त्रिकोण तयार झालेला आहे फक्त एवढं शिवून घेणार आहे, पुन्हा साईडने शिवून घेणार आहे बघा. व्यवस्थित कपडा आतमध्ये असलेला बाहेर काढायचा आहे आणि बरोबर शिवून घ्यायचा आहे. तर इथं असं शिवून झाल्याच्या नंतर साईडचा कपडा कट करायचा आहे आणि दोन्हीही साईडने आता हे अस्तर शिवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडचा अस्तर शिवून घ्यायचा आहे व्यवस्थित. कपडा गोळा होईल खालचा याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे बघा. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो अशी बाही डिझाईन शिवण्याची. तर डेली यूजसाठी ही बाही एकदम सुंदर आहे. तर उरलेला कपडा साईडचा मी कट करून घेतलेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे बघा. तर हा ब्लाऊजचा कपडा आहे, तर मी रुंदीला 4.75 इंच कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कपडा कमी असेल तर तुम्ही 4-4.5 इंचही घेऊ शकता. आणि याची लांबी घेतलेली आहे मी 23 इंच लांबीचा कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर कपडा कमी असेल तरीही त्यात आपल्याला डिझाईन करता येते. तर मी इथं मोठे प्लेट टाकणार आहे. तर या कपड्याचा सेंटर कट करून घ्यायचा आहे.
बघा सेंटर कट करून घेऊन त्या सेंटरवरच असे प्लेट टाकायचे आहेत. अगोदर एका साईडचे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. जेवढे प्लेट टाकायचे आहेत तेवढे एका ठिकाणीच घ्यायचे आहेत खालच्या साईडचे. असे प्लेट टाकून झाल्याच्या नंतर त्यावर एक टीप मारून घ्यायची आहे. बघा मी एकावर एक प्लेट टाकून खालच्या साईडने एक टीप मारलेली आहे. तर आता या साईडचेही जिथं अगोदरचे प्लेट टाकलेले आहेत त्याच ठिकाणी या साईडचे पण प्लेट टाकायचे आहेत. एकावर एक प्लेट मी इथं टाकलेले आहेत बघा. तर यालाही आता इथं खाली शिवून घ्यायचं आहे. तर वरी बघा कसा आकार आलेला आहे एकदम मोरपिसासारखा. तर खालच्या साईडने शिवायचं आहे. तर खाली शिवून झाल्याच्या नंतर आता वरी बघायचं आहे प्लेट कशी आलेली आहेत. तर ती प्लेट व्यवस्थित करून त्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा एकाआड एक प्लेट ठेवायचं आहे. आता वरचं एकावर एक ठेवायचं नाही, तर एकाच्या साईडला एक प्लेट येऊ द्यायचं आहे आणि अशी प्लेट ठेवून त्याच्यावर एक टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा किती छान प्लेट इथं तयार झालेले आहेत. तर दुसऱ्या साईडचेही एकाच्या साईडला एकच प्लेट येऊ द्यायचं आहे. एकावर एक प्लेट ठेवायचं नाही, तर एकाच्या साईडला एक थोड्या थोड्या अंतराने ठेवायचं आहे प्लेट हे आणि त्यावर टीप मारायची आहे. तर बघा अशा पद्धतीने दोन्हीही साईडला प्लेट टाकून झालेले आहे. तर किती छान पफ आलेला आहे इथं. तर तयार असलेली बाही याच्यावर ठेवायची आहे बरोबर आणि याच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. तर प्लेट मध्ये आले पाहिजे आणि साईडने शिलाई येऊ द्यायची आहे याची. तर बघा असं एकदम कडेने शिवून घ्यायचं आहे. तर कपडा लई ओढाओढी करायचा नाही शिवते वेळेस, सावकाशपणे शिवून घ्यायचं आहे. तर किती छान इथं बाहीला पफ आलेला आहे बघा. तर मैत्रिणींनो डेली यूजसाठी तुम्ही ही अशी बाही डिझाईन शिवून बघा, तुम्हालाही ही बाही डिझाईन खूप खूप आवडेल बघा. अशी बाही डिझाईन इथं तयार होणार आहे. मैत्रिणींनो व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, पण एकदम बारीक सारीक गोष्टीकडे मी लक्ष देऊन तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे बघा. तर आता इथं काय करायचं आहे, याच्या साईडला आता एक मी गोल्डन कलरची लेस लावून घेणार आहे. तर जसा इथं डिझाईनचा आकार आलेला आहे सेम त्याच पद्धतीने लेस ही साईडने लावून घ्यायची आहे बघा. तर लेस लावून झाल्याच्या नंतर बाही डिझाईन किती छान दिसत आहे. तर लेस कट करून घ्यायची आहे इथं. आता खाली काय करायचं आहे बघा, ब्लाऊजची जी लेस आहे ती आता समोरच्या बाजूने लावून घ्यायची आहे. तर बाहीला किती छान पफ आलेला आहे बघा. बाही अंगात घातल्यानंतर तर इतकी सुंदर दिसते. तुम्ही ही अशी बाही डिझाईन शिवून तयार करा. तर बघा ही अशी खड्याची लेस आहे. बाहीला लेस लावते वेळेस अगोदर आपल्याला बघायचं आहे वरची बाजू कोणती आहे आणि खालची बाजू कोणती आहे. कधी कधी काय होतं, वरची बाजू खालच्या साईडने येते आणि खालची वरी जाते. तर असं आपल्याला चूक करायची नाही. तर अगोदर बघायचं आहे खालची बाजू कोणती आहे आणि वरची बाजू कोणती आहे, मगच आपल्याला लेस लावून घ्यायची आहे बघा. तर जी लाल बॉर्डर आहे लेसला ती वरच्या साईडला आहे. तर अशा पद्धतीने इथं लेस लावून घ्यायची आहे. तुमच्याकडे अशा भरपूर साड्या असतील खड्यांच्या, तर तुम्हीही त्याच्यावर असा ब्लाऊज शिवून तयार करून बघा, म्हणजे तुम्हाला ही अशी बाही डिझाईन नक्कीच जमेल. तर बाहीला किती छान पफ आलेला आहे बघा. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा बाही डिझाईनचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की बाही डिझाईन कशी झाली. तर बघा इथं मी एक शो बटन लावून घेतलेला आहे. प्रत्येकाकडे शो बटन असं राहील असं नाही, तर ज्यांच्याकडे आहे त्यांनी लावा, नसेल त्यांनी तसंच बाही तुम्ही शिवून तयार करा. तर बाही डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.